नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत. आजपर्यंत सर्व काही वस्तू विकायला काढलेल्या आपण पाहिलंच असेल, पण पुरंदर तालुक्यात असं एक गाव आहे जिथल्या गावकऱ्यांनी चक्क गावच विक्रीसाठी आहे असल्याचा दावा पुरंदर तालुक्यात केला आहे. पाहूयात नेमका काय प्रकार आहे, आमचा हा स्पेशल रिपोर्ट.
सरळ हे गाव
पुण्यापासून 20 किमी अंतरावर असलेले पुरंदर तालुक्यातील बोपगाव हे गाव, श्री क्षेत्र कानिफनाथ गड असलेले देवस्थान असणारे हे बोपगाव आणि हे गाव सध्या गावकऱ्यांनी मोफत विकायला काढलेले आहे. कारण सुद्धा जरा तसंच आहे. या गावात 19 एकर ग्रामपंचायतीच्या गावठाणाची गायरान जमीन आहे. ग्रामपंचायतीने गायरानात 9 ते 10 बेघर कुटुंबांना घरे बांधण्यासाठी पूर्वीच जागा दिलेली आहे. त्याचबरोबर 2.5 एकर जमीनही ग्रामपंचायतीने महावितरणला विद्युत प्रकल्पासाठी दिली आहे. तेथे वीज उपकेंद्र उभारण्यात आलेले आहे. याशिवाय 5 एकर जागा ही कानिफनाथ गड देवसंस्थांसाठी भाविकांच्या सोयी सुविधासाठी देण्याचे ग्रामपंचायतीचे नियोजन आहे. शिल्लक जागा ही भविष्यातील समाजोपयोगी कामासाठी ग्रामपंचायतीने राखीव ठेवली होती. सुरुवातीला याच गायरानाच्या पुणे सासवड रस्त्यालगत गाव पुढाऱ्यांनी 2006 साली अतिक्रमण केले होते. काही वर्षानंतर अजून काही गाव पुढाऱ्यांनी तेथे अतिक्रमण करून ठेवले. गेल्या वर्षभरात तर अनेकांनी या जागेवर आपली मालकी हक्क दाखवून आपल्या धंदाही थाटण्यास सुरुवात केली. सासवड पुणे मार्गालगतच्या कानिफनाथ ट्रस्ट पंच कमिटीच्या नियोजित जागेचा बोर्डही तोडून त्या ठिकाणी अनेकांनी रातोरात गाळे उभे करून व्यवसाय थाटले आहेत. त्यांना महावितरणकडून अनधिकृत अशी वीज जोडही मिळालेली आहे.
आज अतिक्रमणे राजरोसपणे सुरू आहेत. बोपगाव ग्रामपंचायतीकडून वारंवार सूचना हरकती देऊनही पंचायतीलाही न जुमानता अतिक्रमणे वाढतानाच दिसत आहे. गावातील ग्रामस्थ बाहेर गावाहून येथे काम धंद्यासाठी आलेल्यांनी जागा बळकावण्याचा सपाटाच लावला आहे.
19 एकर हे गाव आहे, गायरान आहे. त्या ठिकाणी 2.5 एकर हे केंद्र विद्युत यांना देण्यात आले असून बाकीची राहिलेली जागा काही गावकऱ्यांनी, समाजातील काही मंडळींनी, श्रेष्ठ मंडळींनी त्याच्यावर अतिक्रमण केलेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी ग्रामस्थ आहेत, जी युवक तरुण मंडळी आहेत, ती आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे आणि त्या माध्यमातून आम्ही सरळ हे गाव विकायला काढलं आहे या हिशोबात आम्ही हे सगळे एकत्र येऊन या गावाच्या हितासाठी आम्ही लढा द्यायचं ठरवलेलं आहे.
इथे आत्तापर्यंत पूर्वीपासून तर ह्या बोपगावची गायरान जमीनमध्ये फुकटात मिळणारी जमीन इथे प्रत्येकाने यायचं आणि आपण आपली दुकानं घरं बिरं बांधायची, ज्याला उठायचं ते बाहेर गावचा असो ह्या गावचा असो त्यांनी इथे येऊन आपली झोपडी बांधायची, घरं बांधायची, दुकान बांधायची, सगळं त्यांनी ते उद्योग केलेले आहेत. ते आता खरोखर जर शासनाने जर याच्यामध्ये काय लक्ष नाही घातलं तर ह्या गावामध्ये हाणामाऱ्या होतील जागेच्या इंच इंच जागेसाठी आणि हे गाव खरोखर विकलं जाईल.
फक्की मारून जागा अधिग्रहित करण्याचे सामूहिक आंदोलनच केले होते. हा अतिक्रमणाचा एक नवीन उच्चांक झाला. पांढरी फक्की न मिळाली तर घरातील मिळेल त्या धान्याच्या पिठाने रेघोट्या मारून मिळेल तेवढ्या जागेचं मोजमाप करून स्वतःच्या मालकीची जागा बनवली आहे. गायरानातील जागा संपल्याने गावात ठिकठिकाणी असलेली सार्वजनिक पडीक जमीनही गावकऱ्यांनी घरातील पीठ आणून त्यावर आपली निशाणी बनवली आहे. जागा संपली तर एका पठ्ठ्याने तर जुनी ग्रामपंचायतीची मोडकळीस आलेली एक इमारत एक ना एक दिवस पडणार असल्याने इमारतीभोवती पांढरी फक्की आपली निशाणी करून ठेवली आहे. गावातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी महसूल विभागाकडे, ग्रामपंचायतीकडे पत्रे देऊन अतिक्रमणे हटवण्याची मागणी केलेली आहे. ग्रामपंचायतीने वारंवार हरकती घेऊनही अतिक्रमणे थांबतच नाहीत. ग्रामसभेतून आव्हाने करूनही अतिक्रमणे थांबत नसल्याने सामूहिकरित्या राजीनामा देण्याचे इशारे देऊनही काहीच फरक पडत नाही. गावात होणाऱ्या या सार्वजनिक अतिक्रमणाचा प्रकार पाहून वैतागलेल्या येथील काही तरुणांनी चक्क गाव विकणे आहे, अंदाजित क्षेत्रफळ भरेल तेवढे, अंदाजित रक्कम फुकट, संपर्क समस्त ग्रामस्थ मंडळ बोपगाव असे फलक तयार करून ठिकठिकाणी चिकटवले आहेत. हदबल ग्रामपंचायतीने प्रशासनाशी पत्रव्यवहार करूनही दखल नाही. शेवटी सदस्य सामूहिक राजीनाम्याच्या तयारीत आहेत. प्रशासन आता नेमकी कोणती भूमिका घेते, अतिक्रमणे काढून जागा मोकळी होणार का, हेच आता आपल्याला पाहावे लागणार आहे. आसिफ मुजावरसह bureau report, Maharashtra news, Bopgaon, Purandar.